चला यूट्यूब फॅमिली, आता आपली भजी झालेली आहेत, या तुम्ही पण खायला. आणि आता मी माझ्या आहोंना देणार आहे, ते बघणार आहेत, आपण त्यांची टेस्ट बघू, मग ना त्यांचं रिएक्शन बघू. चला.
मग बायको, आपल्याला वांग्याची भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, जरा आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखव.
लहान चमचा म्हणजे अर्धा चमचा आपल्याला ओवा लागणार आहे आणि अर्धा चमचा हळद लागणार आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लागणार आहे मसाला, तिखट मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि एक वाटी, अर्धा म्हणजे एक वाटी बेसन आहे, 2 वाट्या लागतील आपल्याला. आणि 2 वांगी आणि पाणी जेवढं लागेल तेवढं आपल्याला एक ग्लास भरून पाणी घेतलं, जेवढं लागेल तेवढं आपण पाणी टाकूयात. चला सुरुवात करूया आपण रेसिपीला आणि तुम्हाला दाखवते वांग्याचे काप कसे करतात. चला आता आपण वांग्याचे काप करून घेऊयात. वांगे आपले आता मिक्स करून झालेले आहेत. तर आता आपण कढई तापत ठेवूयात आणि कढईमध्ये आपण तेल टाकूयात. आता आपण तेल चेक करूयात, गरम झालेलं आहे आणि आपण आता वांगे त्यामध्ये तळून घेऊयात.
व्यवस्थित आता आपण तळून घेऊया ते. आरामात करा सगळ्यांनी, गरम गरम तेल असते.
आता व्यवस्थित आपले लालसर झालेले आहेत कुरकुरीत वांग्याचे भजी, ते आता आपण काढून घेऊयात. या सर्वांनी खायला वांग्याचे भजी. आपण एक पेपर घेतलेला आहे, पेपरमध्ये आपण भजी ठेवणार आहोत, कारण की जे तेल एक्स्ट्रा तेल असेल ते ऑब्झर्व करून घेईल. चला यूट्यूब फॅमिली, आता आपली भजी झालेली आहेत, या तुम्ही पण खायला. आणि आता मी माझ्या आहोंना देणार आहे, ते बघणार आहेत, आपण त्यांची टेस्ट बघू, मग ना त्यांचं रिएक्शन बघू. चला मंडळी, आता भजी तर आहोंनी खाल्ली आणि तुम्हाला रिॲक्शन सांगितलं कसं झालंय ते. आता तुम्ही पण अशी घरी मस्त गरम गरम भजी बनवा आणि तुम्ही पण खा आणि तुमच्या आहोंना पण द्या आणि आपल्या बाबूला पण द्या, सगळ्यांना द्या.
मित्रांनो, आपल्या DSM bond vlog चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायला विसरू नका. चला बाय Bye, पुन्हा भेटूयात.
Bye bye. Next.